महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे दुर्लक्ष, वारंवार निवेदन देऊनही ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित केलं नाही. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जत शहर चावडी परिसरामध्ये असलेले जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जत कन्या स्कूलच्या शाळेसमोर हाय टेन्शन ट्रान्सफॉर्मर असून ते अगदी शाळेच्या समोर आहे. तिथून मुलं शाळेत प्रवेश करतात. त्या ठिकाणी हे असून ह्या ट्रान्सफॉर्मर पासून लहान मुलांना व मुलींना मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. यावर लक्ष ठेवून वारंवार निवेदन देऊन सुद्धा महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ जत यांनी काहीही तजवीज याबद्दल केलेली नाहीये, असं शिक्षक व शिक्षिका यांनी यावेळी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सौ हसीना अन्सर शेख, पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जत कन्या जत. मी आपणास निवेदन करते की आमच्या शालेय आवारात टी सी इलेक्ट्रिक बोर्ड असल्याने लहान मुलांना ते धोकादायक आहे आणि ते खूप वर्षापासून आहे. तर आम्हाला सतत सावध राहावं लागतं की मुलं तिथं जातील, त्यांना काहीतरी होईल. सतत आमच्यावर त्या विषयाबद्दल टांगती तलवार आहे आणि तीन वेळा निवेदन देऊन सुद्धा कोणीही आमची टी सी हलवण्याची, जागा बदलण्याचे निवेदन वारंवार देऊन, तोंडी सूचना देऊन, लेखी पत्रव्यवहार करून सुद्धा कोणीही दखल घेतलेली नाही. यापासून आमच्या मुलांना धोका आहे. याची जरा खबरदारी घ्यावी व आम्हाला सहकार्य करावे.
आम्ही जिल्हा परिषद अ, केंद्र शाळा जत कन्या जत इथले आमचे मुख्याध्यापिका मॅडम, आम्ही सर्व स्टाफ इथं दोन हजार अठरा पासून पाठपुरावा करत आहे मा-, अ, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ एम एस सी बीला, पण मात्र त्यांनी काही दखल घेतली नाही. आज इथं मागे एवढी मोठी डिप्पी आहे, त्याला मुलांच्या जीवाला धोका आहे. जर पावसाळ्यात इथं पाणी वगैरे डिप्पीत गेला, तिथं रॅम्प आहे लोखंडाची, त्या रॅम्पमध्ये जर, अ, करंट उतरला तर कोण जिम्मेदार असणार? याला शासनाने पुढाकार घेऊन हे डिप्पी इथून हलवून आम्हाला सहकार्य करावे, कारण आमची पण जिल्हा परिषद शाळा आज पी एम श्री मध्ये निवड करण्यात आली. आमच्यातर्फे जेवढा आम्ही स-, शाळेसाठी करायलो तेवढा आमचा स्टाफ हे बघून आम्ही विनंती करतो की हे डीपी इथून हलवून आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
तर निवेदन किती दिलं पाहिजे?
अ, पहिला निवेदन आमचं दिलं आहे दोन हजार सहा जुलै दोन हजार अठराला निवेदन देण्यात आला. त्याच्यानंतर सतरा जानेवारी दोन हजार अठराला निवेदन देण्यात आला मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषदला. त्यानंतर आम्ही लेटर पॅडवर परत वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पाठपुरावा केला आणि आजही सुद्धा आम्हाला आम्ही तिथं जाऊन पाठपुरावा करतो, पण कोणी दखल घेतली नाही आजपर्यंत.
तर माझ्या पाठीमागे बघू शकता, इथं T C heavy heavy lines cable आहेत. ठीक आहे, तर इकडे या. ही जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अ, जत कन्या स्कूल असून तर एम एस सी बी तर्फे इथं काम करण्याची गरज आहे. इकडे या साहेब, इकडे घ्या.
तर ही लाईन एकदम ओपन आहे. जर इथं पाणी साचलं तर येणारे जाणाऱ्या मुलांचा रस्ता ही आहे. तर ही खूप धो धोकादायक जागेवर आहे. तर शिक्षक वर्ग सांगितल्याप्रमाणे ह्याचा एकतर जागा चेंज करावा किंवा ह्याच्याबद्दल सुरक्षिततेसाठी ध्यान द्यावा. तर इथं बघू शकता, शिक्षक स्टाफ म्हणतात की तीन वेळा निवेदन देऊनही ह्याच्यावर काम झालं नाही. तर हे कुणाची कमतरता आहे ही तुम्ही स्वतः जाणून घ्यावं आणि ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावा.